शिरोळ येथील शब्दगंध साहित्य परिषदेच्या वतीनं रविवार दिनांक 1 फेब्रुवारी 2026 रोजी दीनबंधू भाई दिनकररावजी यादव स्मृती साहित्य संमेलन होत आहे. ख्यातनाम कवी विठ्ठल वाघ हे संमेलन अध्यक्ष असून प्रसिद्ध धन्वंतरी डॉक्टर अनिल मडके यांच्या हस्ते संमेलनाचं उद्घाटन होणार आहे. श्री दत्त साखर कारखाना उद्योग समूहाचे प्रमुख उद्यानपंडित गणपतराव पाटील हे संमेलनाचे स्वागताध्यक्ष असून एकदिवसीय या संमेलनात ग्रंथदिंडी, पुरस्कार वितरण, पुस्तक प्रकाशन, कथाकथन, निमंत्रितांचे कविसंमेलन आणि काव्यकट्टा अशी विविध कार्यक्रमांची मेजवानी साहित्य रसिकांना मिळणार असल्याची माहिती शब्दगंधचे अध्यक्ष सुनील इनामदार, उपाध्यक्ष डॉक्टर दगडू माने व सचिव शंतनू यादव यांनी शुक्रवारी पत्रकार परिषदेत दिली. रविवारी 1 फेब्रुवारी रोजी सकाळी पहिल्या सत्रामध्ये यादव बंगला ते श्री दत्त कारखाना कार्यस्थळावरील कैलासवासी दत्ताजीराव कदम कामगार कल्याण मंडळ क्रीडांगणावरील संमेलनस्थळ या मार्गावरून ग्रंथदिंडी निघणार आहे. संमेलनाचं उद्घाटन, 6 पुस्तकांचं प्रकाशन, ज्येष्ठ लेखिका कवयित्री नीलम मानगावे यांना जीवनगौरव पुरस्कार तसेच राष्ट्रीय कबड्डी खेळाडू सौरभ इंगळे यांना कैलासवासी भाई दिनकररावजी यादव जिल्हास्तरीय क्रीडा पुरस्कार मान्यवरांच्या हस्ते देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. दुपारच्या सत्रात प्रसिद्ध गायक व सिने अभिनेते रावसाहेब भोसले यांच्या अध्यक्षतेखाली पुणे येथील प्रसिद्ध कथाकार प्रतिमा इंगोले यांचं कथाकथन होणार आहे. तिसऱ्या सत्रामध्ये दुपारी 4 वाजता दंगलकार नितीन चंदनशिवे यांच्या अध्यक्षतेखाली निमंत्रितांचं कवी संमेलन होणार असून सायंकाळी 5:30 वाजता साहित्यिक ज्येष्ठ पत्रकार संजय सुतार यांच्या अध्यक्षतेखाली तालुकास्तरीय कवींना काव्यकट्टाच्या माध्यमातून व्यासपीठ उपलब्ध करून देण्यात येणार आहे. संमेलनातील काव्यकट्ट्यामध्ये सहभागी होऊ इच्छिणाऱ्या नवोदित कवींनी संजय सुतार, मोबाईल क्रमांक आहे 8600857207 अथवा डॉक्टर दगडू माने, मोबाईल क्रमांक आहे 9822544321 यांच्याशी संपर्क साधावा. तसेच साहित्यप्रेमींनी या संमेलनात मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं असं आवाहनही संयोजन समितीच्या वतीनं करण्यात आलं आहे. मराठी एस न्यूजसाठी शिरोहून दिलीप कोळी.